हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासोबत केक recipe शेअर करणार आहे. तर इथं मी 150 ग्रॅम बरोबर जे आहे तर ते प्रीमिक्स, रेडीमेड प्रीमिक्स घेतलं आहे आणि हे विकतच आणलं होतं, त्यामुळं डायरेक्ट काही प्रीमिक्स बनवायची गरज नाही. तर प्रीमिक्स घेतला आणि ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी असं जेवढं असं ह्याचं बॅटर आपल्याला एकदम असं घट्ट पण नाही एकदम पातळ पण नाही असं बनवायचं आहे, त्यामुळे एकदम थोडं थोडं पाणी असं टाकून मिक्स करून घेतलं हे व्यवस्थित. थोडंसं मिक्स झाल्यानंतर इथं एक 2 ते चमचे तेल टाकलं ह्याच्यात मी. आणि पाण्याचं प्रमाण जे आहे तर ते मला वाटतं थोडंसं जास्त जर झालं ना तर केक थोडासा मध्ये वगैरे नीट बेक होत नाही, कारण मागच्या वेळी जो मी बनवला तर थोडासा मध्ये असा म्हणजे असं खड्डा पडल्यासारखं असं झालं होतं खोल असं, तर त्यामुळं शक्यतो थोडंसं पाण्याचं प्रमाण व्यवस्थितच घ्यायचं, जास्त एकदम बिलकुल नाही झालं पाहिजे. आता या पातेल्याला मी आधी तूप लावून घेतलं आणि वरून असं गव्हाचं किंवा मैदा आपण कसं पण पीठ कोणतं पण टाकून डस्टिंग करून घेतलं हे. आणि आता ह्याच्यात जे आपलं ते बॅटर जे केकचं आहे तर ते टाकून घेतलं आणि व्यवस्थित टाकून झाल्यानंतर थोडंसं असं टॅप करायचं आहे. तर आता सध्या माझ्याकडं केकचं टीन वगैरे नाही आहेत किंवा कुकरचे डबे पण नाही आहेत, त्यामुळे हे मला पातेल्यातच बनवावं लागतं. पण डबे जर असतील तर थोडासा छान शेप वगैरे येईल त्याला, पण आता मी इथं सध्या ह्यानेच बनवणार आहे, पातेल्यातच बनवते. तर व्यवस्थित टॅप करून घेतलं आणि आधीच पातेलं जे आहे म्हणजे जे आता बनवणार आहे तर ती कढई प्रीहीट करायला ठेवली होती. तर आता कढई बरोबर 5 मिनटं झालेत, गरम झाली आणि ह्याच्याबरोबर झाकण एकदम वरचं असं ठेवायचं की हवा बिलकुल गेली नाही पाहिजे. तर मी ह्याच्यावरती वर प्लेट्स वगैरे अशा ठेवून बसणार पण नाही दुसरी कढई वगैरे पण, त्यामुळं मग हवा वगैरे जाईल म्हणून मग मी हे शक्यतो हे पातेलं ठेवते आणि बरोबर बघायचं, कारण चुकून जर हवा जर गेली तर केक जो आहे तर तो आपला बिघडू शकतो. माझा एक असा बिघडलेला म्हणजे तसंच साईडला असं हवा जात होती, माझं लक्षच नव्हतं त्यामुळं. तर आता इथं मी आईस क्यूब काढून घेतलेत, कारण आता थोडंसं उन्हाळा चालू झाला आहे, मग क्रीम जी आहे आपली ती काढल्यानंतर लगेच थंड होती. तर ह्या ज्या छोट्या छोट्या टिप्स आहेत, जर तुम्ही पहिल्यांदाच केक बनवणार असाल तर ही खूप साऱ्या म्हणजे इम्पॉर्टंट आधी आईस क्यूब घ्यायचेच खाली, किंवा मग जर केक बनवते तर ते आपल्या तुम्हाला पूर्ण असं काचेचा बाऊल किंवा काचेचं भांडं जर असेल तर मग त्याच्यात काही जास्त एवढं थंड होत नाही किंवा जास्त गरज नाही आहे मग तरी शक्यतो असं कढईत थंड पाणी किंवा हे आईस क्यूब घ्यायचे, म्हणजे क्रीम आपली आहे त्या टेम्परेचरवरती म्हणजे थंड राहते एकदम. तर आता ह्याला पातळ एकदम बनवून घेतली क्रीम. आता ह्याला फक्त बीट करायचे बीटरनी. तर आता केक आपला तयार आहे, थंड झाला आहे पूर्ण, तर पाहू शकते. आणि काय झालं माहिती आहे का, हा जो केक आहे तर तो मला लगेच बनवायला जमला नाही बरं का, तर मी इथं दुसऱ्या दिवशी केक बनवायला घेते. तर त्यामुळं जर हा केक तुम्हाला तसाच ठेवायचा आहे, आता हा जसा बेस बनवला आहे तर तो एकदम छान राहावा यासाठी काय करा, मी आहे असंच थंड होऊ दिला आधी बाहेर पूर्ण एकदम थंड होऊन दिला आणि तसंच त्याच्यावरती व्यवस्थित पॅक झाकण करून फ्रीजमध्ये ठेवून दिलेला.
तर व्यवस्थित राहिला आहे. त्यामुळं जरी तुम्ही दुसऱ्या दिवशी किंवा एक थोड्या वेळाने बनवलं तर त्याच दिवशी तर काही प्रॉब्लेम नाही येणार आहे, पण दुसऱ्या दिवशी बनवला तर काही प्रॉब्लेम नाही येणार बघा, कारण मी फर्स्ट टाईम असं ठेवून बनवलं आहे आणि आहे तसाच बेस आहे, सॉफ्ट वगैरे एकदम, काही प्रॉब्लेम नाही आहे त्याला. आणि आज मी थ्रेड वापरला नाही आहे मुद्दाम, कारण थोडंसं असं डायरेक्ट चाकूनी कट करायची सवय व्हायला पाहिजे म्हणून. आधी याचे 4 पार्ट करून घेतले आणि आता थोडंसं शुगर सिरप बनवून घेते. तर अर्धी वाटी पाणी घेतलं, पाणी आपल्यानुसार थोडंसं जास्त कमी घ्यायचं आणि फक्त कमी पण नको पडायला, कारण मग केक ड्राय लागतो. तो स्पंज जो आहे आपला, जो स्पॉन्ज आहे तर तो जास्त पाणी त्याच्यात नाही टाकलं की मग एकदम खाताना केक ड्राय लागतो. त्यामुळे शक्यतो पाणी जरी कमी पडलं तर मागून बनवू शकतो, त्यामुळे अंदाजे पाणी घ्यायचं. एक वेळ बनवलं की अंदाज येतोच, पण शक्यतो अर्धा पेला जो आहे, हे फुलपात्र पण म्हणतात आमच्या इकडे याला, तर ते घ्यायचं अर्धा पेलाच्या वरती. याच्यात 1 2 3 ड्रॉप ह्याचे टाकलेत मी व्हॅनिला इसेन्सची आणि आता साखर 1-2 स्पून टाकले आणि पूर्ण हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि माझे जे आपण टिप्स वगैरे आहे काय असं मी तुम्हाला काही वेगळं असं म्हणजे न सांगता असं काही बनवते असं काही नाही, जेवढं पण मला माहिती आहे तेवढं तुम्हाला मी शेअर करते. आणि तुम्ही जरी माझी recipe पाहून ट्राय केलं तरी नक्की काही बिघडणार वगैरे नाही. मला जेवढ्या टिप्स माहिती आहेत तेवढे सांगते. एवढा परफेक्ट शेप वगैरे मला आता केकचा जमत नाही आहे किंवा त्याची आयसिंग वगैरे थोडीशी जमायला लागली, डेकोरेशन वगैरे म्हणजे वरचं केकचं अशी क्रीम म्हणजे त्याची केक फुलांची डिझाईन हे ते भरपूर असतं, ते एवढं प्रॉपर जमत नाही, पण केक कसा बनवायचा हा व्यवस्थित आता जमतो आहे, त्यामुळेच तुमच्यासोबत पण शेअर करते. तर आता इथं बीटरनी, हँड बीटरनी मी हे आता क्रीम जी आहे तर ती फेटून घेते आणि 4-5 मिनटं झाले ना मग तो तेव्हा क्रीम जी आहे तर ती व्यवस्थित अशी फेटून होते. पण यावेळी ना थोडीशी मला वाटतं क्रीम मी जास्त लवकर आधी हे केली होती आणि आता उन्हाळा पण प्रचंड आहे, तर त्यामुळे थोडीशी क्रीम जी आहे तर ती पातळ झाली. एवढी पण पातळ नाही आहे की अशी खाली पडते वगैरे, पण एकदम घट्ट पण झाली नाही नेहमीसारखी. त्यामुळे मग पटकन इथं मी लगेच बनवायला घेतलं. आता इथे शुगर सिरप टाकून घेते आपले जे बेस आहेत कट केलेले त्याच्यावरती, आणि मग क्रीम जी आहे तर ती टाकून असं छोटं छोटं पार्ट जे आहे तर ते पूर्ण कवर करून घ्यायचे.
चारही पार्ट होते तर ते व्यवस्थित एकावर एक ठेवून असं घेतलं आणि जो वरचा होता ना तो थोडासा गोल नव्हता आणि तो मध्ये टाकायला पाहिजे होता मी. तर तुम्ही जर असं केलं तर एखादा शेप जर नीट नाही आला तर तो मध्ये टाकून घ्यायचा आणि जो व्यवस्थित गोल आहे तर तो वरती टाका, म्हणजे जास्त शेप देताना काही प्रॉब्लेम येणार नाही. आणि आधी मी आयसिंग करताना थोडंसं जी आपली पायपिंग बॅग आहे तर ते पायपिंग बॅगनी शक्यतो साईडने जर थोडंसं आपण क्रीम लावून घेतली ना तर एवढा जास्त शेप द्यायला येत म्हणजे देताना काही प्रॉब्लेम येत नाही. कारण जर नवीन असेल, मी पण नवीनच आहे, त्यामुळे मग ही टिप्स महत्त्वाची ठरते, तर ही पण यूज करून बघा, कारण मी यावेळी असं केलं, नाहीतर मी आधी स्पूननेच लावत होते. तर आता जमल तसा शेप देते. आणि हा काही घरीच खायचा होता त्यामुळे मग ह्याला काही जास्त डेकोरेट केलेला नाही, शेप आहे तसाच दिला आहे आणि जास्त कलर पण यूज केलेले नाही आहेत. आणि नेमकं गडबडीत बनवला होता, तर कारण मुली असतात झोपायला उशीर होतो, त्यामुळे हे मी पूर्ण स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर पूर्ण केक बनवायला घेतला होता. मग रात्रीचे 11 वगैरे वाजतात, त्यामुळे पटकन आवरायचं होतं मला, त्यामुळे इथं मी जास्त काही बाकीचं डेकोरेट नाही केलं. आणि मी ह्याच्यावरती ना हे चॉकलेट सिरप वापरलं थोडीशी, इथं जे नोझल होतं एकच तर त्याने थोडीशी डिझाईन काढून घेतली आणि मध्ये जे होतं तर ते चॉकलेट सिरप वापरलं. आणि मला काय वाटलं ते आता फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर केक ते सेट होऊन जाईल, पण जेव्हा मी काढलं ना तर ते सेट नव्हतं, त्यामुळे पूर्ण प्रॉपर असं जर चॉकलेट मेल्ट केलेलं असेल तर टाकू शकतो आपण. तर मला पण माहीत नव्हतं, मी इथे चॉकलेट सिरप टाकलं होतं थोडंसं डिझाईनसाठी आणि ह्याच्यावरती थोडीशी हार्ट शेपमध्ये डिझाईन बनवली होती. तर हा केक खूप आधी बनवला होता मी व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी, म्हणजे आदल्या दिवशी, पण recipe वेळेनुसार म्हणजे वेळेअभावी recipe तुमच्यासोबत उशिरा शेअर केली. तर मग व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि जर काही कमेंट असतील विचारायचं असेल तर नक्की विचारा, मला जेवढं माहिती आहे तेवढं मी नक्की सांगेन. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.